अ, न्यायालयाच्या निकालाचं आम्ही स्वागत करतो. न्यायव्यवस्थेवरती डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या खुनानंतर आम्ही सातत्याने विश्वास ठेवत आलेलो होतो इथल्या कायदा सुव्यवस्थेवरती, आणि आज त्या अ, प्रकरणामध्ये अ, दोन जणांना प्रत्यक्ष जे संशयित मारेकरी होते त्यांना शिक्षा झालेली आहे. अ, एका पातळीवरती हा न्याय झालेला आहे. उरलेले जे तीन अ, सुटलेले आहेत आरोपी, अ, त्याच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयामध्ये आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत अ, ही लढाई अ, आम्ही घेऊ जाऊ. अ, प्रत्यक्षामध्ये माणसाला मारून त्याचा विचार संपवता येत नाही आणि अशा पद्धतीनं डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या अ, खुनानंतर त्यांचं काम संपलेलं नाही, पण निर्धाराने चालू राहिलेलं हे अधोरेखित होतं. आणि ज्या अ, ज्या विचारधारांकडे अ, याच्याविषयी संशयाची सुई होती ते आज न्यायालयाच्या निर्णयामुळे त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालेलं आहे.
नाही या सर.
दोन जणांना शिक्षा झाली आहे ही अ, निश्चितच समाधानाची बाब आहे. प्रत्यक्षामध्ये जे मारेकरी अ, होते त्यांना शिक्षा झालेली आहे, पण यामागे अ, जे कटामध्ये अ, सूत्रधार होते त्याचे आणि त्यातला मुळातला जो सूत्रधार आहे त्याला मात्र अटक झालेली नाही आणि जे बाकीचे सूत्रधार आहेत त्यांची सुटका झालेली आहे. त्याच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत आम्ही जाऊ.
नाही.
गौरी लंकेशच्या हत्येचा तपास आणि नालासोपारा शस्त्रसाठा जेव्हा पकडला गेला तेव्हा दोन हजार अठरा साली हे जे दोन आरोपी आहेत, सचिन अंदुरे आणि शरद कळसकर, हे दोन हजार अठरा साली पकडले गेले या दोन तपासांमधनं. आणि त्याच्या आधी त्याच्या आधी जवळपास तेरा ते अठरा असा पाच वर्ष हा तपास एका टप्प्यावर येऊन थांबला होता. आज आम्हाला असं वाटतं की जे ॲक्च्युअल शूटर्स होते त्यांना न्यायालयाने शिक्षा सुनावलेली आहे, ही एक महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे या तपासामध्ये. आणि ही जी संपूर्ण अकरा वर्षाची लढाई होती ती मला असं वाटतं की महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे आम्ही सर्व कार्यकर्ते आणि सर्व हितचिंतक, त्यामध्ये महाराष्ट्रातल्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचा देखील आवर्जून उल्लेख करायला पाहिजे की ज्यांनी हे कॉज लावून धरण्यामध्ये निश्चित एक महत्त्वाची भूमिका बजावली. त्यामुळे अकरा वर्षानंतर विवेकाच्या मार्गाने जाऊन न्याय दृष्टीपथात येतो, मिळतो, ही भावना आमच्या मनामध्ये जागृत राहिलेली आणि मला वाटतं लोकशाहीसाठी सुद्धा ही उपकृत भावना आहे.
या या
आम्ही असंच विश्लेषण करू ह्याचं की जे ॲक्च्युअल शूटर आहेत त्यांना शिक्षा झालेली आहे, ही महत्त्वाची गोष्ट आहे, त्याबद्दल आम्ही समाधानी आहोत. आणि अजून निकाल हाती आलेला नाही, ॲक्च्युअली कुठल्या गोष्टींच्या आधारे सोडलेला आहे वगैरे हे समजलेलं नाही. आणि हे लक्षात घेतलं पाहिजे की दोन हजार सोळा साठी साली त्यांना अरेस्ट झालेली होती आणि आठ वर्ष ते आज या गुन्ह्यासाठी तुरुंगामध्ये आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांना यामध्ये सहभागी असण्याची शिक्षा नक्कीच मिळालेली आहे. आणि हेही लक्षात घेतलं पाहिजे की यानंतर असेच तीन खून झालेले आहेत, तर या हे जे सगळे आरोपी आहेत ते यातल्या कुठल्या ना कुठल्या खुनामध्ये संबंधित आरोपी आहेतच. त्यामुळे आमचा दोन प्रकारचा विश्वास आहे की इतर खुनांमध्ये देखील हा न्याय होण्याची प्रक्रिया घडेल आणि दुसरं म्हणजे आम्ही उच्च न्यायालयात जाऊ. लक्षात घ्या की शूटर्स ही काही लहान गोष्ट नाही आहे, ज्यांनी प्रत्यक्ष खून केलाय त्यामुळे बळीचा बकरा निश्चित नाही, कारण त्यांनी प्रत्यक्ष गोळ्या झाडलेल्या आहेत. पण त्याचबरोबर तेवढाच रोल महत्त्वाचा नाही आहे, त्याच्या पुढेही यांच्या डोक्यात हे सगळं कुणी भरलं या चोवीस पंचवीस वर्षाच्या मुलांच्या, हे देखील बघणं गरजेचं आहे आणि ते मेन कॉन्स्पिरेटर्स आहेत. मला असं वाटतं की अनेक वेगवेगळ्या तपास यंत्रणा ह्याच्या मागे आहेत. ए टी एस पानसरेंच्या खुनाचा तपास करते महाराष्ट्र ए टी एस, गौरी लंकेश खुनाचा एस I T तपास करते, सी बी आय या खुनाचा करत होतं. तर या सगळ्या तपास यंत्रणांनी कलेक्टिव्हली ही जबाबदारी यापुढेही पार पाडली पाहिजे मास्टर माइंड शोधण्याची.
नाही, मास.
आमचं कशाला, सीबीआयच्या चार्जशीटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की हा एका व्यापक दहशतवादी कटाचा भाग आहे हा खून. तर व्यापक दहशतवादी कटाचा भाग म्हणजे ज्याला कुणीतरी मास्टर माइंड आहे ना, तर ते सीबीआयने शोधणं गरजेचं आहे.